निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News.
आज स्वर्गीय बुवाजी पाटील खेमनर यांचा साकूर येथील अमरधाममध्ये हजारोंच्या उपस्थितीमध्ये दसक्रिया विधी पार पडला. यावेळी स्वर्गीय बुवाजी पाटील खेमनर यांना अखेरचा निरोप देण्यात आला. दरम्यान स्वर्गीय बुवाजी पाटील खेमनर यांच्या निधनामुळे खेमनर कुटुंबियांवर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. स्वर्गीय बुवाजी पाटील खेमनर यांच्या कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी आज अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी खेमनर कुटुंबियांची भेट घेतली. यावेळी पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी स्वर्गीय बुवाजी पाटील खेमनर यांच्या फोटोला पुष्पांजली अर्पण करत श्रद्धांजली वाहिली आहे. त्यानंतर खेमनर कुटुंबियांची आपुलकीनं नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी विचारपूस करत धीर दिलाय. तसेच स्वर्गीय बुवाजी पाटील खेमनर यांची पत्नी सुनीता, चिरंजीव संकेत, मुलगी कोमल यांची मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी आस्तेवाईकपणे विचारपूस करत त्यांना मायेचा आधार दिलाय. तसेच यावेळी बुवाजी पाटील खेमनर यांच्या निधनामुळं नामदार राधाकृष्ण विखे पाटील हे भावूक झालेले बघायला मिळाले. दरम्यान मंत्री नामदार विखे पाटील यांनी स्वर्गीय बुवाजी पाटील खेमनर यांची मुलगी कोमल हिची पुढील सर्व जबाबदारी घेत पालकत्व स्वीकारलं आहे. यावेळी नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी बुवाजीची आणि माझी शेवटची भेट मुंबई येथील रॉयल स्टोन या निवासस्थानी झाल्याची आठवण सांगितली. बुवाजी तापट स्वभावाचे होते. प्रपंचाकडे लक्ष न देता बुवाजी कामात वाहून घेत होता. सामाजिक कामात अग्रेसर असायचे. बुवाजीनं कोणत्याही कामात कधीही आळस आणला नाही. तसेच मी बुवाजीवर कधी कधी रागवलो तर कधी त्यांना राग आला नाही. बुवाजीच्या भाषणाची लकब वेगळीच होती. पठार भागात बाळासाहेब खेमनर व स्वर्गीय बुवाजी खेमनर या दोघांची जोडी कायम सोबत होती. बाळासाहेब खेमनर यांच्या तब्येतीची विचारपूस करत नामदार राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले की बुवाजी मी आजारी आहे मान्यच करत नव्हते. मात्र बुवाजीच्या निधनानं पठार भागात मोठी पोकळी निर्माण झाल्याची खंत यावेळी मंत्री विखे पाटलांनी व्यक्त केली. यावेळी त्यांच्यासोबत आमदार अमोल खताळ, शिवसेना प्रवक्ता संजीवजी भोर, ज्येष्ठ नेते बाळासाहेब खेमनर, शौकत जहागीरदार, भाजप अल्पसंख्याक मोर्चाचे जिल्हाध्यक्ष रऊफ शेख, त्याचबरोबर भाजपाचे संगमनेर तालुकाध्यक्ष गुलाबराजे भोसले, अण्णासाहेब बाचकर यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. Rajsatta News bureau, Sakur.
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.